हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आज आहे गुरुवार आणि लग्न जवळच आले, तुम्हाला तर माहितीच आहे. उद्या घाणा, सवासणी, बांगड्या हे सगळ्याचा कार्यक्रम आहे. उद्या आपल्या दारात ना मंडप टाकायचा आहे. आणि गेले 2-3 दिवस झालं पप्पा आणि आप्पा फिरतात गावगाव, कारण पत्रिका वाटायला.
आप्पा पेंटिंगचं काम करतात.
हा, नका काय करू, राहू द्या.
तुझा डोळा आलेला चांगला बिघडव सांग तुम्ही.
राहू द्या क्यावर. इकडं आपलं दोन सिपाही, काय म्हणतात त्याला?
शिपाही.
हे टोंबे आहे.
द्वारपाल.
द्वारपाल सिपाही असं काढून इथं ना, म्हणजे याला अजून कलर भरायचा
हा. अजून कलर भरायचा, अजून काम राहिलेलं आहे हा.
आता शुभ विवाह आणि ते शुभ लाभ शिंदे लोंढे.
शुभ विवाह शिंदे लोंढे.
हॅलो.
हा, तसं लिहायचंय मस्तपैकी असं असं असं
हा.
हा, हाय की घरी?
काढायचंय. ते काय असतं?
हम्म?
हा, मी चाललोय तिकडं.
काय असतं?
बाहेर चाललोय मी, ते आहे घरी. मग त्या वरच्या वस्तीवर जायचे, मग तिथनं त्या येतील दोन पोरे येते, तिकडे बोलवलंय बघ आत्याने.
गडंगणारा.
हा, मग हिथनं गेल्यावर तिथनं तिकडे जा मग. कोण आक हे वय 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 वय. हा, नाही, सकाळी म्हणले होते भाऊ, काय माहिती कसं आहे ते, बघ मग इथं.
गडांगणाला फोन येतात बघा मला जास्त. आणि राहिलं तर आता 5-6 दिवसच येतं.
चालतंय चालतंय, तुला फोन करतो बघ मी थोड्या वेळात.
आणि सवासण्या वगैरे झाल्या कुठं बाहेर जायचं नसतं.
हा हा हा.
आणि इथल्या इथं गावात फिरायला काय तर फक्त का इथं समोरच्या वस्तूची काकी, इकडे एक आत्या आहे, तिकडल्या आत्या, परत दिलवडीच्या आत्या.
चालतंय, तुला फोन करायचा हे करायचं तर ते नंबर म्हणजे तिथे उरकलं मी चाललोय पत्रिका वाटायला बघ.
आत्या तर आजच न्यायला येणार आहेत मला. लय जागा जायचे बघा मला गडगणं खायला.
हा हा.
आणि सगळे आत्याची आणि काकीचीच आमंत्रण येतं.
हा
3-4 आत्या येतं आणि एक काकी. तर आता चाललेत ही पत्रिका वाटायला.
हा हा, हेच नंबर देतो, ह्या नंबरवर फोन हे करेन.
अगोदर गेलत करमाळ्या साईडला, जीवूर ती नाही का?
करमाळ्याला नाहीत गेले, जीऊर इकडं कुरडू
चालतंय चालतंय.
तुळशी, पंढरपूरकडं कुर्डवाडी.
कुर्डवाडीत हा.
पंढरपूर तिकडचं.
त्या साईडला सगळे 2 दिवस तिकडंच होतं, मुक्कामालाच एक दिवस तिकडं होतं.
हम्म. आता आज चाललोय इकडं कर्जत, कोरेगाव, परत चाल तिकडं ते काय त्या गावाचं नाव?
आज कर्जत, कोरेगाव कुठं आला आता पप्पा?
हा, तिकडे.
पुनवर.
पुनवर. हा.
पुनवरून तिकडं खाली चाललोय नेरलं, आवाटी,
हम्म. कारलं.
हा, तिकडली कोणी असतील तर सांगा.
कारलं.
आता पप्पांनी निघाले तर तुमच्यापर्यंत पण पत्रिका पोहोच होते नाच मोबाईलच्या द्वारे. आणि जे ओळखीचे आहेत त्यांना घरपोच पत्रिका भेटल, है ना?
हम्म. हा, आणि आपली यूट्यूब फॅमिली जी कोण आहे ती काय कुठं कुठं राहते ती काय माहिती नाही.
हा. माहित नाही. हा,
ह्यांनी सगळ्यांनी 14 तारखेला कुंभेज फाट्या इथं यायचं जेऊरला.
समर्थ कृपा मंगल कार्यालय.
हां,
नीटनाका ॲड्रेस सांगा मग.
सांग.
नाही नाही, पत्रिकेचा वेगळा हे पाठ करून हे करू ना.
हा, नाही व्हिडिओ बनवू पण तरी पण कोण व्हिडिओ ती बघतंय, कोण ही बघतंय. हं? समर्थ कृपा मंगल कार्यालय, करा जीवर का करमाळा रोड, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी.
दुसरीकडे जेवण येतं. तर चलू द्या इकडं का याला म्हणतात पत्रिका.
असतात ग गावाची नाव डबल डबल असतात. ती मामांची कपडे घेतले त्यांनी, त्यांच्या मामांची कपडे मामाच्या गावाला चाललेत आज.
मामांची ती दुर्गावला जायला आहे ना, ही पत्रिका घेतली बघा.
हा, ते मामांचे कपडे द्यायला.
पत्रिका घेतल्या ती माझ्या मामांसाठी ड्रेस घेतलेला आहे, पायजमा, शर्ट, टोपी, टावेल, साडी माझ्या मामाचा आहे.
मामाला साडी?
नाही नाही, मामाला, मामीला.
हा, मामीला म्हणलं मामाला साडी.
नाही नाही, मामाला फुल पोशाख.
हा, काय झालं
आपल्याला रडा यायला लागलं काय?
आपा? काय झालं? नका रडू आप्पा. काय झालं? खरंच रडायला लागलं तर आप्पा? हा,
नाही.
सिटी जायची नादाला आता.
<laughs> आप्पा रडू नका. लांब जायची बाई. हा,
लहानाची मोठी तर करायची द्यायची.
मग मला नाही दिलं तुम्ही दुसऱ्यांना. हा, ग बसा.
हे तर तिथं वावरलेली.
ए ताई, आपणला सांग,
आपा खरं रडता काय? गव्हाचं लागा, रडू नका.
सांग आपणला.
खरंच रडायला लागले दादा ही तर.
ग बसा. तुमच्या पशीच यायची, कुठं लांब जायची तेव्हा? हा? हा?
ए, तर माहित आहे, माझी टोपी कुठे?
तुम्ही काय घरात गेलात?
तुमच्या पशीच यायची, कुठं लांब जायची या?
हा?
पावडर लावली काय?
हम्म. पावडर लावली जरा. चल ताई, जातो तिकडे लांब जायचं अजून पत्रिका द्यायला. टोपी कुठे माझी बघ बरं. चल
मी नांदायला जाते ना, आपण किती रडलं होतं.
रडलं होतं का?
चल. हे
त्याने पण चुलत रडलं होतं. बापू, भाऊ सगळीच रडले होते लय.
हे जाऊ का? जायचं तिकडे जाऊ जाऊन.
चालते, जाऊ दे बाबा. बघा हे कसं काय
सकाळी भारत पण म्हणतात झालं आता 5-6 दिवसच राहिलं.
दूध आणायला गेलं ती ना.
पाणी दे.
आपण तुमची बाटली घेतली का? मी भरून दिली ती.
जाईल.
चालले दादा पत्रिका वाटायला.
आपण आणून ठेवली काय टोपी?
काय माहिती. हा, दिली असेल, ठेवली असेल.
काय रे, पण मीठ फुटलं गेलं का ताई?
<laughs> टोपीला मीठ फुटलं.
चला जाऊ द्या. इथं मम्मीने सकाळी सारण काढले. इथं एक मंडप टाकायचा आहे आणि इथं एक मंडप टाकायचा आहे. तर सकाळी पाणी चालू केलं होतं आणि आम्ही सगळ्या झाडांना पाणी घातलं. बघा तिकडं छोटी छोटी झाडे आहेत नाही आंब्याची, नारळाची, त्यांना.
जरा ये.
जिमी कशी झोपली. जिमे जिमे उठते का?
तोंड धुवा थोडं.
उठली. झोप झोप.
गाडीला ताण नका, दामाने जावा उन्हात तानाचं.
गाडी चालू आफत असते तर.
बूट नाही घातला तुम्ही?
अरे बूट घालू काय रे?
घालू नका, घातला नाही का विचारते मी.
जळायला लागतं तर.
नाही घातलंच नाही. घालू काय? काय चांगलंच ना.
दिसते, घाला. जळायला लागतं पायाला.
हम्म. नको घालू का मग?
घाला तर बुटांना नाही लागायच्या हो.
हा, बटन नाही लागायचं नाही तर ते हसे लागतात, ठीक आहे ना.
हम्म. इथंच. <laughs> दोन चार 10-12 बाटल्या घ्या.
माणसाच्या मनात येत र पोरगी इथं वावरलं की.
रोज येतंय मनातून, आजच काय तेव्हा सारखं 10 वाजूस तर झोपती, आयत खाती पिती, नवऱ्याच्या घरी गेल्या पूर्ण आयुष्यच बदलत ती.
का मोंट्या मोंट्या, चल चल ये, चल उठ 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 चल.
ह्यात आहे हे नाही.
ह्याच्या घ्यायचं आपलं ते राहू दे ह्याच्यात.
ती काय?
निघाला आता पत्रिका वाटाय.
हं? ते हे मामाची कसलं ते नानाला तसलं घ्यायचं असलं उपरणं असलं घ्यायचं मोठं.
जिंती जाते आता.
गिनतीत नको आता, कशाला गिनतीत?
जिंतीला जावा की.
आता डायरेक्ट खेड. नानांना फोन करून विचारता येईल खेडमध्ये आपलं कोण म्हणजे हे आहे ते बाकीचे आहे ते जास्त बरेचसे.
असू दे, चला चला जाता पत्रिका वाटायला.
दमाने जावा.
हा हा, चला आता ते येतो जाऊन.
मोबाईल घेतलेत का?
आपण मोबाईल घेतला का? चलू द्या.
जाऊ का?
चला चल
चल.
चला. हे झाडाला राहिलं पाणी घालायचं, बघ बरं.
ते म्हणते उठ इथून.
म्हणते उठे, मम्मीने झाडून काढलंय तर सकाळी मी झोपेतनं उठायच्या आधी मम्मीने सारून काढलंय. चल ये.